शुभविवाह या मालिकेच्या 15 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता आकाशने भूमीला घरी बोलवल्यावरती सगळं सत्य समोर येणार आहे. इकडे संकर्षण आपल्या रूममध्ये काम करत असतो आणि त्याच वेळेला क्षितिजा रडत असते. क्षितिजाचा पाळणा त्याच्या समोरच असतो आणि तो विचार करत असतो, का रडतीये ही, हिला काही त्रास होत असेल का? आणि त्याच वेळेला तो भूमीला आवाज देतो. भूमी येते, काय झालं बाळा असं म्हणत क्षितिजाला ती आता उचलून घेते. त्यावरती तो म्हणतो, काय चाललंय, तिचं रडणं पहिलं थांबव, तिला बघ काय हवंय ते, मला इथे काम करताना खूप डिस्टर्ब होतंय असं म्हणत तो मुद्दाम रुडली आता इकडे बोलत असतो भूमीसोबत. आणि भूमी आता क्षितिजाला भूक लागली आहे हे ओळखून दूध तापवण्यासाठी किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येण्यासाठी ती किचनमध्ये जाते. तोपर्यंत तिला सांगते, बाळा तू शांत राहा, मी पटकन आले असं म्हणत क्षितिजाला ती शांत करते आणि त्यानंतर ती आता दूध आणण्यासाठी आतमध्ये जाते. ज्या वेळेला ती आत निघून जाते तोपर्यंत संकर्षण पुन्हा काम करायला लागतो. मग भूमी किचनमध्ये येते. किचनमध्ये तिला प्रत्येक गोष्ट नवीनच असते, तिला कळतच नसतं कुठे काय आहे, दूध कुठे आहे, कशात तापत ठेवू, काय करू, तरीसुद्धा आपल्या मुलीसाठी ती हे सगळं करत असते. बरं, हे सगळं चालू असताना ती पातेलं काढते आणि दूध घेऊन ज्या वेळेला तापवणार तेव्हा सुलोचनाबाई येतात आणि त्या सांगायला लागतात, काय चाललंय काय, दबक्या पावलांनी किचनमध्ये येऊन करतेस काय, इतकी कशी ग निर्लज्ज झालीस तू, मला खरंच कळत नाहीये, नवरा कुठे आहे ग तुझा, नवऱ्याचा पत्ता नाहीये, कसला पत्ता नाहीये आणि तुझं चाललंय तरी काय, मला खरंच कळत नाहीये असं म्हणत सुलोचनाबाई तिच्यावरती खूपच चिडतात आणि त्यावरती भूमी म्हणते, हे बघा. यावरती सुलोचनाबाई म्हणतात, तू नको मला सांगूस काय बघा आणि काय नको ते, मी जे सांगते ते ऐकायला शिक. कसं आहे ना, स्वतःला भूक लागली म्हणून आली दबक्या पावलांनी दूध घ्यायला. भूमी म्हणते, मला हे सगळं करायची गरज नाहीये, बाळाला भूक लागली होती आणि म्हणून त्याच्यासाठी मी दूध घ्यायला आलेली आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, बाळाचं निमित्त करून तू आता स्वतःचं हे सांगू नकोस असं म्हणत असतानाच लगेचच मग आता भूमी सांगते, हे बघा हात सोडा माझा. सुलोचनाबाई म्हणतात, काय ग नवरा कुठे आहे तुझा, नवऱ्याला गिळून टाकलास की काय, नवऱ्याला गिळून या सगळ्यामध्ये आता इकडे आलेली आहेस, लाज नाही वाटत का मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खायला? अगं माझी मुलगी आत्ता नाही गेली आणि लगेचच तिच्या नवऱ्यावरती अधिकार सांगून या घरात आलीस, ते काही नाहीये, मी तुला माझ्या मुलीचा संसार मोडू देणार नाहीये, मी तुला इथे थांबू देणार नाहीये, आत्ताच्या आत्ता चल निघ इथून असं म्हणत सुलोचनाबाई तिच्यावरती खूपच चिडतात. चिडलेल्या सुलोचनाबाई हाताला धरून तिला बाहेर काढायला निघतात. तू या घरात राहणार नाहीस, बिलकुल नाहीस, आत्ताच्या आत्ता निघ, माझी मुलीला तर गिळलंस, माझ्या नातवाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्रास द्यायला तू आलेली आहेस का, चल निघ असं म्हणत सुलोचनाबाईंनी भूमीला चांगलंच फटकारलेलं असतं. भूमीचा हात धरून तिला ज्या वेळेला त्या फरफटत बाहेर घेऊन जातात तेवढ्यात तिकडे संकर्षण येतो आणि खबरदार, मी ऑलरेडी सांगितलं ना की त्या इथेच राहणार आहेत म्हणून. यावरती मग लगेचच इकडे आता ती म्हणायला लागते, अच्छा म्हणजे आता तू आलास तिची वकिली करण्यासाठी, तरी मी म्हटलंच की वकिली करण्यासाठी अजूनही तू कसा काय आलेला नाहीयेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संकर्षण म्हणतो, मी सांगितलं ना की ती इथेच राहणार आहे, काही झालं तरी सुद्धा ती इथून कुठेही जाणार नाहीये असं म्हणत संकर्षणने खूप मोठा खुलासा केलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये आता भूमी माझी बायको आहे आणि तिला इथून कुणीही तुम्ही पाठवू शकणार नाही असं म्हणत संकर्षणने बरोबर आता डाव साधलेला असतो. सुलोचनाबाई म्हणतात, निर्लज्जपणाचा कळस झाला कळस, निर्लज्जपणा इतक्या पातळीला गेलेला आहे ना की तुम्हाला कुणाचं काही पडलेलंच नाहीये असं म्हणत आता इकडे चिडलेल्या सुलोचनाबाई खूप खूप राग राग करत असतात आणि राग राग करत त्या आता लगेच तिकडून निघून जातात. तोपर्यंत आकाश आपल्या रूममध्ये असतो आणि तो ते डिवोर्स पेपर पाहत असतो आणि त्या डिवोर्स पेपरला तो आता लायटरने जाळण्याचा प्रयत्न करत असताना मानसी तिकडे येते आणि आकाशला तिच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. आकाशला या सगळ्यामध्ये आता भूमीचा डिवोर्स, भूमीने डिवोर्स पेपर दिले, हे जे काही आत्या सांगत असते ते सगळं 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 आठवत असतं आणि तो अस्वस्थ असतो. तोच विचार करत असतो, काहीही झालं तरी भूमी माझ्या बाबतीत हे असं काहीच करू शकत नाहीये किंवा भूमी हे सगळं काहीच करणार नाहीये याची मला पूर्णपणे खात्री आहे असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता कॉन्फिडंट असतो. फक्त भूमी हे सगळं का करते हे कळत नसतं. तितक्यात तिथे मानसी येते आणि भाऊजी जाळून टाका हे सगळे पेपर, काहीही याला अर्थ नाहीये असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आकाश म्हणतो, नाही मला ना या सगळ्याचं उत्तर तर सापडलंच पाहिजे, काहीही झालं तरी काय नक्की घडलंय, काय नक्की झालंय की ज्याच्यामुळे भूमी अशी वागत आहे हे सत्य जोपर्यंत मला समजत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. मानसी म्हणते, पण हे आपल्याला समजणार तरी कसं? यावरती आकाश आता सांगायला लागतो, हे बघ मानसी, तुला माझी मदत करायला लागेल, काहीही झालं तरी सुद्धा तू मला मदत करायची आहे. मला वन ऑन वन भूमीसोबत बोलायला पाहिजे. जोपर्यंत मी वन ऑन वन भूमीसोबत बोलत नाही आणि तोपर्यंत मला कळणार कसं की नक्की तिच्या मनात काय चाललंय किंवा नक्की तिला काय वाटतंय ते जोपर्यंत मला समजत नाहीये ना तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये गप्प बसू शकत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता विचार करायला लागते मानसी, काय करता येईल, काय करता येईल. आकाश म्हणतो, मी एक काम करतो, मी तिला कॉल करतो, कॉल करून मी तिला विचारून घेतो नक्की तिचं काय चाललंय. म्हणून आता तो तिच्या जुन्या नंबरला कॉल करतो, पण तो नंबर बंद असतो. संकर्षणने नवीन सिम टाकल्यामुळे तो नंबर फक्त मानसीकडेच असतो, कारण भूमीने मानसीला तो नंबर इमर्जन्सीसाठी देऊन ठेवलेला असतो. काही झालं किंवा काही प्रॉब्लेम झाला तरी सुद्धा मानसी कळवेल म्हणून. मग मानसी सांगायला लागते, ताईचा नवीन नंबर माझ्याकडे आहे, मी ताबडतोब ताईला फोन करून कळवते असं म्हणत दुसऱ्या दिवशी मानसी फोन करते, ताई तू लवकर ये, आकाश जीजू टेरेसवरती चढलेत आणि ते कुणाचं काहीही ऐकायला तयार नाहीयेत, तू आलीस तर आणि तर फक्त ते तुझं ऐकतील असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच भूमी सांगते, म्हणून मी आले असं म्हणत भूमी ताबडतोब आता इकडे महाजन च्या बंगल्यावरती यायला निघते. मानसी सांगते, ताई तू लवकर ये, लवकर ये, कुणाचंच काही त्यांचं ऐकण्याचं चाललेलं नाहीये. असं म्हटल्यावरती भूमी हातातलं सगळं काम टाकते आणि धावत पळत ती आता इकडे आलेली असते टेरेसवरती. ज्या वेळेला ती टेरेसवरती येते पाहते तर काय, इकडे आकाश एका खुर्चीमध्ये बसलेला असतो आणि आकाश भूमीचीच वाट पाहत असतो. बऱ्याच दिवसांनी आकाशला बरं झालेलं पाहिल्यावरती भूमीला या सगळ्यामध्ये आता खूपच आनंद होतो. जाऊन लगेच आकाशला मिठी मारावी असं तिला या सगळ्यामध्ये वाटत असलं तरी संकर्षणचे शब्द तिच्या कानामध्ये घुमत असतात. काहीही झालं तरी सुद्धा आकाश आणि तू तुम्ही दोघं वेगळे राहिलात तर आणि तरच मी आकाशचा उपचार करेन किंवा जे काही कॉन्ट्रॅक्ट बनवलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट सुद्धा तिला आठवतं. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब तिची पावलं लगेचच मागे वळतात आणि आकाश तिकडे पाहत असतो. का मी टेरेसवरती चढलोय हे समजल्यावरती येण्याचं कारणच काय तुला, म्हणजे काहीही तुला माझ्याबद्दल वाटत नसेल तर तू इकडे आलीसच का? यावरती भूमी म्हणते, हे बघ आकाश, मी आता माझ्या आयुष्यामध्ये खूप पुढे गेलेली आहे. काही झालं तरी सुद्धा यापुढे आता मला नाही वाटत की मी या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा आता इकडे त्याच वळणावरती येईन. आपलं आयुष्य इतकं अनप्रेडिक्टेबल झालं होतं ना की मला खरंच हे सहन होत नव्हतं. आकाश म्हणतो, भूमी काय चाललंय तुझं? यावरती भूमी सांगते, हे बघ आकाश, म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं की तू कोमामधून बाहेर येशील म्हणून. असं म्हणत भूमीला आता इकडे संकर्षणच्या अटी आणि शर्ती आठवत असतात आणि त्यामुळे ती मनाला येईल ते आकाशला सांगत असते. ती आकाशला सांगते की हे बघ, मला खरंच वाटलं नव्हतं की तू बरा होशील, तू बरा होऊन घरी येशील, बरा होऊन घरी आल्यावरती आता इकडे पुन्हा एकदा तुला जीवनदान मिळेल, मला वाटलं तू या आजारामध्ये, असं म्हणत ती गप्पच बसते. आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये आता इकडे संकर्षण सोबत राहण्याचा निर्णय घेतला. हा, ज्या वेळेला संकर्षण मला भेटला त्यावेळेला संकर्षण भेटल्यावरती माझ्या मनामध्ये तसं आधी काहीच नव्हतं, माझ्या मनात काहीच नव्हतं की मी संकर्षण सोबत असं काही नात्यामध्ये बांधली जाईन. पण जसं जसं आम्ही आता दोघंजण एकत्र यायला लागलो तसं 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 मला या सगळ्यामध्ये संकर्षणबद्दल आकर्षण वाटायला लागलं. आणि हो, आणि त्याच वेळेला आपलं सगळं लाईफ हे अनप्रेडिक्टेबल होतं. आपल्या लाईफमध्ये फिक्स असं काहीच नव्हतं. आपलं लाईफ फिक्स नसल्यामुळे आता मग मी निर्णय घेतला, काहीही झालं तरीसुद्धा आपल्या लाईफमधले या अडचणी संपवायच्या आणि आयुष्यात मूव्ह ऑन व्हायचं. कारण तुझ्या आयुष्यात आल्यापासून मला आता कोणत्याही प्रकारचं स्थैर्य लाभलेलं नाहीये. तुझं आयुष्यामध्ये आल्यापासून प्रत्येक क्षणापासून मी आता अस्थिर आहे आणि त्यामुळे आता मला स्थिर आयुष्य हवं होतं आणि त्यासाठी मी हा निर्णय घेतलाय. आणि त्याच्यासाठी संकर्षण याच्यापेक्षा दुसरं कोणतीही व्यक्ती नाहीये की जी व्यक्ती मला आता मदत करू शकेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश तिचा हात धरतो. खुर्चीवरती बसलेला आकाश उठतो आणि उठल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, हे जे काही तू मला सांगितलंस ना ते सगळं सगळं तू मला माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग. म्हणजे आत्तापर्यंत जे काही बोललीस ना ते तू डोळ्यात डोळे घालून सांगितलंस तरच मी विश्वास ठेवेन. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, आकाश मला जाऊ दे. यावरती आकाश म्हणतो, मी तुला म्हणतोय ना की तू मला फक्त डोळ्यात डोळे घालून सांग की नक्की आता या सगळ्यामध्ये काय आहे किंवा हे सगळं काय आहे हे जर का डोळ्यात डोळे घालून तुम्हाला सांगितलंच तर आणि तरच मी या सगळ्यावरती विश्वास ठेवेन. असं म्हटल्यावरती मग मात्र ताबडतोब इकडे आता भूमीची बोलतीच बंद होते. भूमी काही बोलायलाच मागत नाहीये कारण तिच्याकडे काहीही नसतो. तोपर्यंत ओजस आपल्या रूममध्ये येतो. रूममधून तो आता बॅग वगैरे भरून घ्यायला लागतो. ज्या वेळेला रूममधून बॅग भरून घेत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता तो आपल्या आईचा फोटो काढतो. आईचा फोटो काढतो आणि आईचा फोटो काढून तो आईच्या फोटोला लगेचच सॉरी म्हणायला लागतो. सॉरी आई असं म्हणत त्यांनी आता भूमी म्हणजे आईच्या फोटोला सॉरी म्हणत तो बॅगमध्ये भरून बॅग भरतो. आणि ज्या वेळेला त्याने ऐकलेलं असतं की ही इथेच राहणार आहे, भूमी कुठेही जाणार नाहीये, त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये तो आता काय करतोय आपण किंवा आपल्यासोबत काय होतंय कळत नसतं. आईचा फोटो घेऊन तो मुलगा आता घर सोडून निघालेला असतो आणि घर सोडून बॅग भरून आईला सॉरी म्हणून आईचा फोटो घेऊन ज्या वेळेला तो निघतो त्यावेळेला आता इकडे घरामध्ये त्याच्याकडे लक्ष द्यायला कुणीच नसतं. त्या मुलाने घर सोडलेलं असतं. इकडे तोपर्यंत तो घर सोडून निघून जात असतो. भूमीला पण याची काही कल्पना नसते आणि त्याच वेळेला भूमी आकाशला सांगत असते, हे बघ आकाश, तू उगाचच काहीतरी याचा अर्थ काढू नकोस. खरं सांगायचं तर मी आता ठरवलेलं आहे, जे काही घडणार त्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता मला या सगळ्यामध्ये आता संकर्षण सोबतच आयुष्य काढायचं आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये मला आता अडकवण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, बोल ना, माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल, जे काही तू आत्तापर्यंत बोललीस ते बोल, कारण मी ज्या भूमीला ओळखतो ना ती भूमी कधीही कधीही असं काही बोलणार नाही किंवा कधीही ती भूमी अशी काही वागणार नाहीये, याची मला पुरेपूर खात्री आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र भूमी सांगते, नाही मी बदलले आता, कारण तेच तेच आयुष्य, तेच तेच स्ट्रगल, प्रत्येक वेळेला तीच माणसं त्रास देणार, नवरा माझी साथ देणार नाही, हे सगळं सगळं आता मला सहन होत नाहीये आणि म्हणूनच मी निर्णय घेतलेला आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला ना हा निर्णय घेणं भाग पडलंय आणि आत्ता माझा निर्णय बदलणार नाहीये अजिबात. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, तू कितीही मला काहीही सांगण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा तुझे डोळे मला खरं बोलतात, तुझे डोळे सगळं खरं सांगतायत. भूमी म्हणते, आकाश तू आता कोणत्याही भ्रमात जगू नकोस, कारण मी या सगळ्यामध्ये मूव्ह ऑन झालेली आहे आणि तू सुद्धा मूव्ह ऑन हो. जरा आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं होतंय असं आपल्याला वाटायला लागतं, पण त्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये संकटांची माळ ही काही संपता संपत नाहीये आणि म्हणून आता काहीही झालं तरी सुद्धा ही संकटांची माळ आता संपवणं हेच माझ्या हातामध्ये होतं आणि तेच मला करायचं होतं आणि तेच करण्यासाठी आता इकडे मी आलेली आहे. संकर्षण सोबतचं माझं आयुष्य पुढचं व्यवस्थित असणार आहे याची मला खात्री आहे, म्हणून आकाश मी तुला सोडून निघून गेले. आकाश म्हणतो, भूमी तू बोल मला, तू किती खोटं बोललीस तरी सुद्धा मी या गोष्टीवरती पूर्णपणे विश्वास ठेवणार नाही.
काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी कोणत्याही बाबतीत तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही असं म्हणत मात्र आता तुझे डोळे माझ्याशी नेहमी खरं बोलतात. तुझ्या डोळ्यांना मला फसवण्याची बिलकुल सवय नाहीये. तुझे डोळे या सगळ्यामध्ये मला आता कधी खोटं बोलूच शकत नाहीयेत. बोल भूमी, काय प्रॉब्लेम आहे? बोल, काय नक्की झालंय? तुझ्या मनात कसली उलघड चालले ती कळल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. बोल लवकर असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाशच्या या सगळ्या गोड बोलण्याला भूमी पूर्णपणे पाघळते आणि आकाश म्हणतो, कसं आहे ना, मला अख्ख्या जगाने येऊन सांगितलं ना की भूमीचं तुझ्यावरती प्रेम नाहीये किंवा भूमी तुझ्यावरती प्रेम करत नाहीये, तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये अजिबात विश्वास ठेवणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीवरती विश्वास ठेवूच शकत नाहीये की माझी भूमी मला या सगळ्यामध्ये आता विसरू शकेल किंवा मला या सगळ्यामध्ये आता इकडे पूर्णपणे हे करेल. त्यामुळे भूमी खरं बोल, जे काही आहे ते खरं सांग. सांग भूमी, का केलंस तू असं? आकाशने बरोबर तिला ट्रॅपमध्ये अडकवलेलं असतं. भूमीकडे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. काय सांगायचं काय बोलायचं तिला काही कळत नसतं. आकाशने तिला पकडल्यावरती सुद्धा खरं सांगणं हे तिला परवडणारं नसतं, कारण आकाशचा जीव याच्यावरती अवलंबून असतो. आणि त्यानंतर भूमी रडतच असते, रडतच असते. कसं सांगू तुला आकाश की माझ्या मनात नक्की काय चाललंय ते, तुला कशा माझ्या मनातल्या गोष्टी समजवू, मलाच कळत नाहीये असं म्हणत ती बिचारी रडतच असते. आणि आकाश तिच्याकडून उत्तराची अपेक्षा करत असतो. काही झालं तरी सुद्धा मला उत्तर पाहिजे किंवा मला समजलंच पाहिजे नक्की आता तुझ्या मनात काय चाललंय. इकडे तोपर्यंत आता संकर्षण आपल्या घरी आलेला असतो आणि भूमी पण घरी आलेली असते. भूमी घरी आल्यावरती संकर्षण तिला आता काहीतरी सांगत असतो आणि तो सांगत असतो, आज या सगळ्यामध्ये तुम्ही आकाशकडे गेला होतात आणि आता हे सगळं मला समजलेलं आहे असं म्हणत संकर्षण भूमीवरती आता इकडे आरडाओरडा करत असतो किंवा भूमीवरती दबाव आणत असतो. हे सगळं होत असताना इकडे आकाश सांगत असतो, ती इथे आली होती, ती आली होती, तिच्या डोळ्यामध्ये मला सच्चेपणा दिसत होता. भूमी माझ्यासोबत कधीच असं वागू शकत नाहीये किंवा भूमी कधीच असं काही करू शकत नाहीये, मला विश्वास आहे. आणि त्यावरती मानसी म्हणते, मग का भूमिताईने हे सगळं केलंय? तुम्हाला काहीतरी डाऊट आला असेल, काहीतरी कळलं असेल. त्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा मला माहित नाहीये नक्की काय घडलंय असं बोलता बोलता तो खाली कोसळतो. आकाशला हा सगळा स्ट्रेस सहन होत नसतो, त्याला हे सगळं सगळं त्रासदायक वाटत असतं आणि हे सगळं त्रासदायक वाटत असताना त्याला आता चक्कर येते, तो खाली कोसळतो. ज्या सगळ्या गोष्टी आता त्याच्या बाबतीत होत असतात त्या त्याला त्रासदायक वाटत असतात आणि नक्कीच आपल्यासोबत काय घडतंय हे कळत नसतं. त्याच वेळेला त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. शंकरशणला कॉल केला जातो. शंकरशणला कॉल केल्यावरती संकर्षण म्हणतो, काय आकाशची तब्येत बिघडले असं म्हटल्यावरती त्याला आता जबरदस्त माहिती कळाल्यावरती तो जे मोठ्याने बोलतो ते ऐकून भूमीला धक्का बसतो. काय झालंय आकाशला? कसं आहे आकाश? भूमीला काहीच कळत नसतं नक्की आता आपण काय करायचं आहे ते. आणि भूमी खूपच गडबडते आणि ती विचारायला लागते काय झालंय. त्यावरती संकर्षण आकाशची तब्येत बिघडल्याचं सांगतो. आता हे सत्य समजल्यावरती भूमी गप्प बसणार का की धावत पळत जाऊन आकाशला भेटणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.